PARBHANI जिल्हा भारतीय जनता पार्टीचे माजी महानगर जिल्हाध्यक्ष आनंद भरोसे यांच्या निवासस्थानी आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते. या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक तसेच इतरही पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेला संबोधित करत असताना आनंद भरोसे म्हणाले की, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून 62 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यास भाग पाडला आणि विकास कामांवर असलेली स्थगिती उठून कामे तात्काळ करावी यासाठी आदेशित करण्यात आली आहे. पुढे बोलताना भरोसे म्हणाले की, लोकप्रतिनिधींनी पाहिजे त्या प्रमाणात PARBHANI जिल्ह्याचा विकास केलेला नाही. बालेकिल्ला असलेला PARBHANI जिल्हा सातत्याने अस्वस्थ राहिलेला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी राजकारण न करता विकासासाठी एकत्र येणे काळाची गरज आहे.
जे 62 कोटी रुपयांचा जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे, त्या अनुषंगाने ही पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये दुसरं एक सांगायचं झालं तर हा निधी जो माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेशित केल्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी तो मंजूर करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने ही पत्रकार परिषद ही घेण्यात आली.